प्रकार पाचव्याचं नाव द्यायचं आहे आपल्याला. तीन झाले. प्रकार चौथा, प्रकार चौथ्याचं नाव द्यायचं आहे आपल्याला तास काटा. नवीन पेजवर घेतलं तर एकदम चांगलं होईल. तास काटा व मिनिट काटा यांच्या दरम्यान 90 अंशाचा कोन होणे. तास काटा व मिनिट काटा याच्यात 90 अंशाचा कोन होणे. प्रकार चौथा आपण घेतोय. तास काटा व मिनिट काटा यांच्यात 90 अंशाचा कोन. तास काटा व मिनिट काटा यांच्यात 90 अंशाचा कोन होणे. याच्यातलं पहिलं आहे एका तासात दोन वेळा. पहिले मी लिहून घेतो, मग तुम्हाला लिहायला टाइम देईल, टेन्शन घ्यायचं नाही. एका तासात किती? मी लिहित असताना पाठ करून टाकायचं. एका तासात दोन वेळा. 12 तासात 22 वेळा. नाही, बरोबर होतं त्याचं. 12 तासात 24 वेळा, 24 तासात 44 वेळा. आणि चौथा आणि महत्वाचा नियम आपला कोणता राहतो रे? अपवाद. 3 वाजेची, 3 वाजेची व 9 वाजेची वेळ मधात आल्यास वजा करावी. 3 वाजेची व 9 वाजेची वेळ मध्ये आली तर ती काय करायची? वजा करायची. पाठ करून घेऊ. तास काटा व मिनिट काटा यांच्यामध्ये जर 90 अंशाचा कोन होत असेल तर एका तासात दोन वेळा, 12 तासात, 24 तासात 3 वाजेची आणि 9 वाजेची वजा करायची. ठीक आहे, लिहून घ्या आता आणि लिहिता लिहिता पाठ पण करा. तिकडचं तंतोतंतच इकडे घुसायला नको, ज्याचं त्याचं स्पेशल स्पेशल पाठ करायचं आहे. एका तासात दोन वेळा, 12 तासात 22 वेळा, 24 तासात 44 वेळा आणि 3 वाजेची 9 वाजेची वेळ वजा करावी. पाठ झाला.
पाठ झालं का रे? पाठ झालं का? लिहून झालं हे? मनातल्या मनात दोन वेळा वाचून घ्या आणि प्रश्नाला सुरुवात करू. कसं वाचायचं? एका तासात दोन वेळा, 12 तासात 22 वेळा, 24 तासात 44 वेळा. झालं? पाठ झालं? ते तिकडचं तंतोतंतच इकडे यायला नको. अजून एक यायचा भाऊ आता. तो तंतोतंत झाला, हा 90 अंशवाला झाला आणि तो 180 वाला. तो 180 आणि तो तंतोतंत सारखा आहे. त्याच्यात पाहू आता काय वेगळं येतं. तिथे कोणती वेळ होती रे? 12 वाजेची. इथे दोन आहेत, एक 3 वाजेची आणि एक, तर ते फक्त लक्षात ठेवायचं. घ्या, दुपारी 2 पासून संध्याकाळी 4 वाजेपर्यंत. दुपारी 2 पासून संध्याकाळी 4 वाजेपर्यंत. तास काटा व मिनिट काटा, तास काटा व मिनिट काटा याच्यात 90 अंशाचा कोन किती वेळा होईल? 2 ते 4 चालू आहे. पाय भाऊ, दुपारी 2 ते संध्याकाळी 4. 2 ते 4 मध्ये तास किती झाले रे? हा, 2 तास झाले ना? मग एका तासात दोन वेळा, एका तासात, तर 2 तासात, 2 तासात चार वेळा. मग वरती पाहायचं, 2 ते 4 मध्ये 3 आणि 9चा वेळ आलेला आहे का? 3 किंवा 9 वाजले का? वाजले की नाही? मग 2 ते 4 मध्ये एक वेळा 3 वाजेची वेळ आली, ती एक वेळा वजा करायची आणि त्या एक वेळाच्या पुढे लिहायचं 3 वाजेची वेळ वजा केली. या प्रश्नाचं उत्तर असेल तीन वेळा. या प्रश्नाचं उत्तर असेल तीन वेळा.
2 ते 4 किती तास झाले? 2 तास. मग एका तासात दोन वेळा तर 2 तासात चार वेळा. मग चार वेळा कन्फर्म झालं तर त्या चार वेळामध्ये एक वेळा 3 वाजेची वेळ मधात आली आहे आणि आपण पाठ केलंय 3 वाजेची आणि 9 वाजेची वेळ वजा करायची. तर चार वेळामधून एक वजा करायचा. तो जो एक वजा केलाय त्याला कंसात व्यवस्थित लिहून घ्यायचा की 3 वाजेची वेळ वजा केली. म्हणजे याचाच अर्थ पाहता हा जो 90 अंशाचा कोन होतोय 3 वाजेचा, हा तो पकडत नाही. हा पकडतोय का तो? नाही. त्याच्यानंतर हा जो होतोय 9 वाजेचा, हा पण तो पकडत नाहीये. म्हणजे ओरिजिनल 90 अंशाचे कोन आहे दोन्ही, पण तो पकडत नाहीये. तीच तर ट्रिक आहे ना मग, तोच तर अपवाद आहे. समजतंय का? दुसरा प्रश्न, दुपारी 1 पासून संध्याकाळी 6 पर्यंत, दुपारी 1 पासून संध्याकाळी 6 पर्यंत तास काटा व मिनिट काटा यांच्या दरम्यान, दुपारी 1 पासून संध्याकाळी 6 पर्यंत तास काटा व मिनिट काटा यांच्यात 90 अंशाचा कोन किती वेळा होईल? व्यवस्थित पाहायचं, आरामशीर, एकदम लहान पोरासारखं शिकायचं. 1 ते 6 टोटल तास 5, 5 दुनी तिथं लिहून घ्यायचं 10 वेळा. लिहिलं 10 वेळा. हा, मग पाहायचं 1 ते 6 पर्यंत 3 आणि 9 वाजताय का? 9चा काही संबंध नाहीये, पण 3 वाजताय. मग तिथे 10 वेळामधून एक वेळा असं लिहायचं, कंस टाकायचा, 3 वाजेची वेळ वजा करायची, 10 वजा 1, 9 वेळा. लक्ष दे भाऊ. दुपारी 1 ते संध्याकाळी 6, दुपारी 1 ते संध्याकाळी 2, 3, 4, 5, 6, किती तास झाले रे? 5 तास. आणि एका तासात दोन वेळा, मग किती झाले रे? 10 वेळा. आता ह्या 1 ते 6 मध्ये 3 वाजेची वेळ आली की नाही? बस ती एक वेळा वजा करायची आणि तिथे लिहायचं 3 वाजेची वेळ वजा केली, 10 मधून एक गेला. या प्रश्नाचं उत्तर असेल 9 वेळा. या प्रश्नाचं उत्तर असेल, पडणारा प्रश्न आहे बरं का पोलीस भरतीला. तिसरा प्रश्न, सोमवारी सकाळी 7 ते बुधवारी सकाळी 7 वाजेपर्यंत. सोमवारी सकाळी 7 ते बुधवारी सकाळी 7 वाजेपर्यंत. 90 अंशाचा कोन किती वेळा होईल? बेंच तोडशील रे भाऊ. कोणाचं वजन वाढलं? सोमवार सकाळी 7 ते बुधवार सकाळी 7. किती लोकांचं झालंय? वरती पाय रे भाऊ रुपेश. सोमवार सकाळी 7 ते बुधवार सकाळी 7. सोमवार ते बुधवार मध्ये काय येतो रे? मंगळवार. मंगळवार सकाळी 7. 7 7 24. 7 7 24 तासात, 24 तासात 44 आणि 44 88 वेळा. हे तर रेडीमेड आहे ना, त्याच्यात काही आपल्याला 3 वाजेची 9 वाजेची वेळ आपल्याला ते ऑलरेडी मायनस करूनच पाठ केलाय आपण. समजतंय ना? 12 तासात 22 वेळा लिहिलाय ना आपण, तर 12 तासात 3 आणि 9 दोन वेळा वाचता. वाचता की नाही? वाचता की नाही? याचं उत्तर येणार 88 वेळा. कोणाला काही प्रॉब्लेम? घ्या मग. गुरुवार सकाळी 10, गुरुवार सकाळी 10 ते रविवार दुपार 2 पर्यंत. गुरुवार सकाळी 10 ते रविवार दुपारी 2 पर्यंत. काय होते का रे? दांड्या कमी मारा. रविवार सकाळी 10, सॉरी, गुरुवार सकाळी 10 ते रविवार दुपारी 2 पर्यंत. अरे 90 अंशाचा कोन.
किती वेळा होईल? भाऊ, तू स्वतःलाच फसवतोय बरं का, तू मला नाही फसवते, एवढं लक्षात ठेव. तू स्वतःलाच फसाई राहिलाय. तुला प्रश्न लिवला नाही लिवला, माया पगार चालू आहे, ते तू पाय. तुला असं वाटतंय सरले काही समजत नाही बा इकडे. मला सगळं समजतं, पण मला काही घेणं देणं नाही. तू लिहू नको लिहू प्रश्न, तू त्याच्यापाशी बसायचं नाही भाऊ उद्यापासून. हो शिवाजीनगर, दुसरा माणूस जमल तू, तो तुले बी देणार नाही भाऊ, तो तो होणारच नाही. घरी घरी शेती का भाऊ आपल्या? का रे भावड्या, शेती किती का आपल्याकडे?
आपल्याकडे आहे ना.
आहे ना, मग बसत जा त्याच्यापाशी, म्हणजे लवकर काही ते, म्हणजे <laughs> लवकर इकू दिले आपण. गुरुवार सकाळी किती रे? 10 ते रविवार दुपारी 2. कोण उत्तर सांगतं? कन्फर्म सांगा डायरेक्ट. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 15. ओके, चला, 15 लोकांचं उत्तर झालंय. पण मग मी सोडून दाखवतो, कारण प्रश्न चांगला आहे, बरोबर का? आता ज्याचं बरोबर असेल त्याने बरोबरची खून मारून घ्यायची. मला फक्त टाइम सांगा. गुरुवार सकाळी 10 ते रविवार दुपारी 2 का? हा, चाल पाय भाऊ. गुरुवार ते शुक्रवार है ना 24, शुक्रवार ते शनिवार, बरोबर का रे? सकाळ सकाळ चालू आहे. शनिवार ते रविवार 24 का रे? आलं का? आणि रविवार सकाळ ते दुपारी 10, 11, 12, 1, 2, 4 तास. याचं उत्तर आपल्याकडे रेडीमेड आहे. 24चा 24, 24. आता या 4 तास मध्ये 11, 12, 1, 2, जे की आपल्या चारी कामाचे, 9 आणि 3 येतच नाही ना त्याच्यात. मग 4 तासचं किती पकडू आपण? 4 दुनी 8 वेळा, 44 त्रिक 132 आणि हे 8, 140 वेळा ह्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे. जर तुमचं चुकलं असेल तर फळ्यावर बघा आणि आपलं कुठे चुकलं ते पहा. कोण कोण चुकलं या 15 मध्ये? या 15 लोकांमध्ये चुकली. Okay, very good. जो चुकला तो शिकला. कुठे चुकलं पहा आणि अनालिसिस करा की आपलं कशामुळे चुकलं. ते मागचं आठवतं माणसाला, एका तासात एक वेळा. इथे आपल्याला चेंज करायचं आहे, एका तासात दोन वेळा. त्याकरता प्रॅक्टिस चांगली करा.
लिहून घ्या. पुढचा प्रश्न सांगू. किती झाले या प्रकारात? पाचवा प्रश्न. पाचवा प्रश्न, दुपारी 1 वाजेपासून रात्री 10 वाजेपर्यंत, दुपारी 1 वाजेपासून रात्री 10 वाजेपर्यंत 90 अंशाचा कोन किती वेळा होईल? पाहिलं, स्टॉप होऊन जा थोडं, ते उत्तर काढू दे. लिहू नको तू प्रश्न, लिहू नको, ते उत्तर पाहिजे मला आता. काय होता प्रश्न रे? दुपारी 1 वाजेपासून ते रात्री 10 वाजेपर्यंत 90 अंशाचा कोन किती वेळा होईल? सांगू नको, सांगू नको. झालं का? मला विचार नाही ना, 50 उठबशा मारायच्या. हा, कोण होता अजून? हा, 16. इकडे 16, इकडे 16. टाइमपास करते केव्हा म्हणजे तिच्या वहीमधून पाहून पाहून लिहिते का? मग स्वतः केव्हा काढशील? मार 50 रुपयाच्या. टाइमपास नाही करायचा आडी. 100 मारते का? चार नियम कोण सांगता रे 90 अंशाचे? 90 अंशाचे चार नियम कोण सांगत? हा, एका तासात, 12 तासात, 24 तासात, 3 व 9 वाजेची वेळ वजा करायची. दुपारी 1 पासून ते रात्री 10 पर्यंत. 10 मधून 1 गेला 9 तास. 9 तास गुणिले 9 दुनी. हा, लक्ष दे रे, काय काय वजा करायचंय? 3 व 9. हे पाय रे, दुपारचा 3 एक येईन आणि रात्रीचा 9 एक येईन, म्हणजे किती वजा करायचे? 18 मधून 2 गेले, 16 वेळा. किती आलं? आलं सगळ्यांचं? सहावा प्रश्न.
प्रश्न क्रमांक 6. रविवारी सकाळी 6 ते सोमवारी सकाळी 10. रविवारी सकाळी 6 ते सोमवारी सकाळी 10 यामध्ये झालं ना? यामध्ये 90 अंशाचा कोन किती वेळा होईल? सोडवून घ्या. आपल्याला तोंडी उत्तर काढायचं नाही. तोंडी उत्तर कुठे काढायचंय तुम्हाला? परीक्षेत. इथे कशासाठी आले आपण? प्रॅक्टिससाठी. प्रॅक्टिस अशी करायची की सगळं लिहून घ्यायचं, अनालिसिस. ही वजा केली, ती वजा केली, ही केली पाहिजे, बरोबर आहे की नाही? मी जसं दाखवतो डेकोरेशन मध्ये तसं तुम्ही काढा. हा, रविवारी सकाळी 6, अरे कुठे, सकाळी 6 ते सोमवारी सकाळी 10 किती तास होतील रे? तास तास किती होतील? तास 28 तास. शाबास. 28 गुणिले करणं पडेल का? 24 तासाचा आहे आपल्याकडे. 6 ते 6 24 तास, 24 तास 44. आलं का? लिहिते ते 24 तास 44. पुढे किती उरले? पुढे किती तास उरले रे? 4. 4 दोन्ही लिहिते, 8 टाक त्याच्यात. 44 आणि 8 52. तिथे पुढे लिहायचं. मग आता त्या 6 ते 10 मध्ये एक वेळा काय वाचतोय रे? तो 9 वाजेचा वजा कर. 52 वजा 51. 51 वेळा उत्तर असेल. चुकला असेल तर परत सोडवायचं. 51 वेळा उत्तर चालते ना पटापट. एवढा टाइम का लावतोय? उई घेता दुई टाक. <laughs> पुढलं नेक्स्ट. तिकडे 51 आलं का? काय एकमेकांचं पाहत आहे? नाही. पुढचा शेवटचा प्रश्न आजच्या टॉपिकवरचा. गुरुवार सकाळी 8, गुरुवार सकाळी 8 ते रात्री 10 पर्यंत. गुरुवार सकाळी 8 ते रात्री 10 पर्यंत 90 अंशाचा, 90 अंशाचा कोन. गुरुवारी सकाळी 8 ते रात्री 10 पर्यंत 90 अंशाचा कोन किती वेळा होईल?
टोटल तास किती झाले? 14. टोटल तास किती झाले? हा, आता उत्तर कोणी काढलं? हा, तो मागे सांग भाऊ. हा, 25 वेळा. 25, 25. बरोबर मोजले का? बरोबर मोजले का? 8 ते 8 मोजून घेतलं का? 8 ते 8 मध्ये किती आले? 3 9 किती वेळा आले? 8 ते 8 मध्ये 12 तास झाले. 12 तासात ते 22 घेऊन टाकले आणि ते पुढचे 2 तास, बेदोनी 22 आणि 4 आणि 9 वाजेची वेळ 25. विषय खतम. फक्त एक राहिला आपला आता 180 अंशावाला आणि मग ते टोलवाले प्रश्न पाहू उद्या, ते दोन्ही होऊन जातील आपले. ठीक आहे, थांब.